निवडणूक आयोगामुळे त्या ठिकाणी परत दोनदा मतांना मतदान करावं लागलं.
नाही, मला पण हे आश्चर्य आहे की निवडणुकीचा एकदा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर कोर्टामध्ये देखील जो निर्णय दिलेला जर कंटिन्यू केला असेल, म्हणजे त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेला निर्णय हा कोर्टाने अबाधित ठेवला असेल तर खरा विषयच संपतो. हे आश्चर्यकारक आहेत, परंतु निवडणूक आयोगावर बोलणं योग्य नाही. ठीक आहे, वीस तारखेला जी निवडणूक आहे दहा प्रभागची, तिथं आपण समोरच्याचं डिपॉझिट घालू आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दहा बहुसंख्येनं नगराध्यक्षांना मतदान करेल धनुष्यबाणावर.
ते फडणवीस साहेबांनी तेच बोलले, ते म्हणाले हा काय वेगळाच आयोगाने निर्णय घेतलेला आहे, ते वेगळंच डोमेन आहे.
पण तो मुद्दा आहे त्यांचा ना, अर्ज मागे घेण्याचा, पण त्याचा अर्जच नाही तो मागे कसं घेणार?
पहिली गोष्ट अशी आहे की माझा हां माझा अर्ज जर फेटाळला आणि म्हणजे निकालीत निघाला आणि तोच कोर्टानं जर कंटिन्यू केला असेल निकाल तर विषय संपून जातो.
फेटाळला फेटाळला मग विषय मग गरज नाही, बॅलेट पेपर तो नाहीच आहे.
ते काय आयोगाने काय वेगळंच नाही नाही बरोबर आहे, बंद कर क्लोज कर.
ठीक आहे, असो, आयोगावर बोलणं योग्य नाही.
सर, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत आहे, पण ज्यावेळी सत्तेचं ज्यावेळी ही होईल, निकाल लागला त्यावेळी नेमकं काय करणार? जर एखाद्या ठिकाणी भाजपचे काही सम-, समान आले किंवा तुमचाही आला तर अशावेळी, कारण मैत्रीपूर्ण जरी लढती झाली असेल तरी मन कुठेतरी दुखवली.
अशा वेळी महाविकास आघाडीला कुठेही संधी मिळणार नाही याची दक्षता आम्ही सगळे घेऊ.
विचारलं पाहिजे.
शुभेच्छा साहेब तुम्हाला. बत्तीसच्या बत्तीस आणि एक तेहतीस, तेहतीस आकडा लकी आहे. कारण नाही, थंडी वाढली काय आहे, राजा थकला इथे येऊन येऊन म्हणतो काय एनर्जी संपली सगळी.
दोन बाईट दोन बाईट
बाईट नको, डायरेक्ट विचार.
बाईट होते. चोवीस नगर परिषद निवडणुका राज्यामधल्या त्या लांबणीवरती गेलेल्या चित्र पाहायला मिळते.
हे आश्चर्यकारक आहे, कारण निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर वैध फॉर्म असतील किंवा अवैध फॉर्म असतील हे परत तसेच्या तसे निकाल कोर्टानं दिल्यानंतर सुद्धा निवडणूक आयोगानं असा का निर्णय घेतला हे आश्चर्यकारक आहे. माहिती त्याच्यामधनं घेऊ की नक्की त्यांचं म्हणणं काय आहे, पण निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय हा योग्य आहे असं मानून पुढे जावं लागेल.
या संदर्भात भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी सुद्धा निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं पाहायला मिळत आहे. तर शिवसेनेकडून सुद्धा काय अशी भूमिका घेतली जाणार का?
नाही, काल मी हा निर्णय ज्यावेळी झाला त्यावेळी स्वतः डी सी एम साहेबांबरोबर होतो, शिंदे साहेबांबरोबर. त्यांनी देखील निवडणूक आयोगाच्या काही लोकांशी चर्चा केली, पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे. आता त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे म्हटल्यानंतर सरकारमध्ये मुख्यमंत्री असू देत किंवा उपमुख्यमंत्री असू देत, ते स्वतःचं मत तिथं लादू शकत नाही. त्याच्यामुळं पण एक मात्र आहे की निवडणुका जाहीर झाल्यानंतर, फॉर्म फायनल झाल्यानंतर, बॅलेट युनिट फायनल झाल्यानंतर रिझल्टची तारीख फायनल झाल्यानंतर अशा पद्धतीचा निर्णय होतो, हे आश्चर्यकारक नक्कीच आहे.
तर विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या शहराचा विचार केला तर काही ठिकाणी मुस्लिम बहुतेक भागामध्ये म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूने काही मत झालं, पण आता ह्या ह्या युतीच्या प्रचार यंत्रणेत कुठेतरी ते प्रभाग शिवसेनेच्या तिकिटावरती दोन नगरसेवक निवडून अशी परिस्थिती आहे. काय एवढा बदल झाला
नाही, नक्की निवडून येतील. त्यांना कळलं की महाविकास आघाडी त्यांच्या मताचा कशा पद्धतीनं उपयोग करते. स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या पक्षाला मताची सूज येण्यासाठी फक्त मुस्लिम समाजाचा वापर केला गेला. अक्कलकोटला मी अभिमानानं सांगतो, अक्कलकोट नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रईस शेख टीनवाला नावाचा मुस्लिम बांधव नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवतोय. त्याचे वडील अक्कलकोटला तीनदा नगराध्यक्ष होते, हे पंधरा वर्ष नगराध्यक्ष होते. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण केलेलं चांगलं राहील आणि तीच भूमिका कदाचित मुस्लिम समाजाच्या बंधू भगिनींना पटली असेल आणि त्यांच्याबद्दल जे खोटं नाटं पसरवलं जातं आहे त्याच्यातनं त्यांना अनुभव चांगला आला असेल म्हणून ते आमच्यासोबत असतील.
सर, पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतात की निवडणूक आयोगाकडून ज्या निवडणुका पुढे गेल्या आहेत त्याला मुख्यमंत्रीच जबाबदार आहे.
तर राजकारणात मुख्यमंत्र्यांवर टीका केलीच पाहिजे ना, म्हणून त्यांनी केली असेल. पण मुख्यमंत्री स्वतः म्हणाले, त्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी पत्र लिहिलं की हे चुकीचं आहे म्हणून. आम्ही युतीतल्याच सांगतो की हे आश्चर्यकारक आहे. त्याच्यामुळे पृथ्वीराज बाबा असं का म्हणाले त्यांनाच माहिती आहे.
का? संजय राऊत पुन्हा सकाळी परत सुरुवात केली त्यांनी परत.
सर
त्यांनी आज सांगितलं की पस्तीस आमदार सेनेचे फुटतील म्हणून.
तो भोंगा सुरू झाला.
संजय राऊत साहेबांची तब्येत ही चांगली असली पाहिजे, जरी ते आमच्यावर टीका करत असले तरी. हे ऑलरेडी मुख उपमुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं आणि आम्ही देखील अनेक वेळा सांगितलेलं आहे.
त्यांनीच आज सकाळी सांगितलं की पस्तीस आमदार सेने
सर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा उद्या, उद्या मतदान होते, काय चित्र असेल असं वाटतं तुम्हाला?
सिंधुदुर्गामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला आणि मालवण या तिन्ही ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकेल.
मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की दोन राणेंमध्ये वाद असणं हे चुकीचं आहे महायुतीसाठी.
तीन दिवसापूर्वीची माझी मुलाखत काय होती?
तीच होती एन डी टी व्हीला.
घरामध्ये फूट पडणं राजकीय दृष्ट्या हे योग्य नाही. प्रत्येकानं ठीक आहे, अनेक Maharashtra मध्ये अशी उदाहरणं आहेत, अनेक कुटुंब असे आहेत की जे वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत, पण ते ज्या पद्धतीनं त्या पक्षाचा आणि कुटुंबाचा गाडा पुढे नेतात तसं नेला पाहिजे. आणि कुणी घरामध्ये जाऊन राजकारण करून मिठाचा खडा बनू नये हे मी परवाच सांगितलं होतं.
पण ते नेमकं चुक
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये युती तोडण्याचं काम हे शिव शिंदे शिवसेनेने केलं असा आरोप जो आहे तो भाजपकडून या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
कोणी केलं?
भाजप म्हणून सांगितलं.
मी कोण? आता भाजपमध्ये तालुका अध्यक्ष पण येतात, जिल्हाध्यक्ष पण येतात, उपजिल्हाध्यक्ष पण येतात, प्रदेशचे सदस्य येतात, प्रदेशचे सरचिटणीस येतात, प्रदेशाध्यक्ष येतात, मुख्यमंत्री महोदय येतात, समन्वयक भाजपचे येतात, केंद्रातले, हां म्हणजे कोण?
Maharashtra भाजप Maharashtra भाजप आलंय मला.
तेच ना, म्हणजे मी कन्फ्युजन. Maharashtra भा भाजप म्हणजे सगळे पदाधिकारी का?
पण सिंधुदुर्गातल्या दोन राणेंमध्ये नेमकं चुकलंय कोणाचं असं तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
त्या दोघांमध्ये काय चुकलं हे सांगण्याएवढा मी नक्कीच मोठा नाही. मग अशी माझी भूमिका जी परवाची होती तीच आहे. जे राजकारण भाजप आणि शिवसेना म्हणून करायचं ते आम्ही नक्की करू, पण माझ्या बोलण्यामधनं त्या दोघांमध्ये जर वितुष्ट येणार असेल तर मी कशाला बोलू?
ओके. कानात सांगायचं ते कानात सांगायचं.
हं?
अरे वडा जरा काहीतरी गरम सांगा जरा, थंडी वाढलेली आहे.
वर्धापन दिन आज रत्नागिरी आवृत्तीचा एक.
काय रे
काय
सर्दी तू पुढे बसू नको रे, सगळे हे उलट पडते रिफ्लेक्स.
सर सर नवनाथ
काय बोलला?
की शिवसेनेनं युती तोडण्याचं काम केलं नवनाथ
हां हा कोण विचारा.
अलिम्या साहेब, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हा, येस सर.
हा बोला, किती लोक आहेत? तुम्ही चला पुढे पुढे, आलो मी प्रेस करून.
तन्मय माईक
पुढे पुढे चला, सुरू करा, वेळ नको करू. हो तेच सांगतो, पुढे चला, मी जॉईन होतो.
ए शुभम, रॅली घ्या, रॅली
पुढं सुरू करा, मी जॉईन होतो.
रॅली रॅली.
हां,
नवनाथ बन असं म्हणाले आहेत की निवडणुकीमध्ये युती तोडण्याचं काम हे शिवसेनेकडून झालं नाही.
नवनाथ बंग साहेबांना कदाचित काही जिल्ह्यांमध्ये माहिती नसेल. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये युती झालेली आहे, कर्जतमध्ये युती आहे, पेणमध्ये युती आहे, अलिबागमध्ये युती आहे, पुण्यामध्ये अनेक नगरपालिकांमध्ये युती आहे, मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी युती आहे, उत्तर Maharashtra मध्ये काही ठिकाणी युती आहे. जिथे युती झाली नाही ती आमच्यामुळं तुटली असं सांगण्यापेक्षा ती भविष्यामध्ये तुटणार नाही यासाठी वक्तव्य झाली पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यांना देखील मी सांगेन की पक्षावर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा या गोष्टी चार भिंतीच्या आत संपवायच्या असतात.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.